नमस्कार. लिंगायत समाजದಂದು ಹುಡುಗನ ಬಯೋಡೇಟಾ ಅದ. ಈ ಹುಡುಗನ್ ಫಸ್ಟ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಅದ. ಮತ್ತು ಹುಡುಗಿ ಲಿಂಗಾಯತ್ ಸಮಾಜದಂದು ಮತ್ತು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಇರಲಿ, ಕರ್ನಾಟಕ ಭಾಗದಂದು ಇರಲಿ, ಹುಡುಗಿ ನಡೀತದ. ಮತ್ತು ಈ ಹುಡುಗಗ ಹತ್ತು ಎಕರೆ ಹೊಲ ಬರ್ತದ, ಸ್ವಂತ ಮನೆ ಅದ. ಮತ್ತು ಹುಡುಗಂದ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ, ಹುಡುಗಿ ಆ ಹುಡುಗಿದ ಎಜುಕೇಶನ್ ಏನು ಭೀ ಆಗಿರಲಿ ನಡೀತದ. ಹತ್ತನೇ ಮುಂದೆ ಏನು ಭೀ ಆಗಿರಲಿ ನಡೀತದ. ಮತ್ತು ಹುಡುಗಿ ಕಾಣಿಸ್ಲಿಕ್ಕ ಚಂದ ಬೇಕು. ಹುಡುಗಿ ಕಡೆದು ಏನೂ ಅಪೇಕ್ಷೆ ಇಲ್ಲ, ಮದ್ವೆ ಖರ್ಚತ್ತು. ಹುಡುಗಂದು ಫಸ್ಟ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಅದ. Date of birth ninety two ಅದ. ಹೈಟ್ ಅದ ಫೈವ್ ಪಾಯಿಂಟ್ ಸಿಕ್ಸ್. ಹುಡುಗ ಕಾಣಿಸ್ಲಿಕ್ಕ ಸಾವಳಾನ. ಎಜುಕೇಶನ್ ಅದ ಎಂ ಕಾಮ್. ನೌಕರಿ ಅದ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲಾದಾಗ. ಮತ್ತು ಮಂತ್ಲಿ ಇನ್ಕಮ್ ಅದ forty five thousand monthly income, finance ಕಂಪ್ನಿದಾಗ ಹುಡುಗ. ಮತ್ತು ಈ ಹುಡುಗಂದು ಅಪ್ಪವ್ರಿಲ್ಲ, ಅವ್ವ ಹೌಸ್ ವೈಫರ. ಈ ಹುಡುಗಗ ಆರು ಮಂದಿ ಅಣ್ಣತಮ್ಮರ, ಅದ್ರೊಳಗ ಇಬ್ರು ಮಂದಿ ಮ್ಯಾರಿಡ್. ಟೋಟಲಿ ಆರು ಮಂದಿ, ಒಬ್ರಿಗೆ ಹತ್ತು ಎಕರೆ ಹೊಲ ಬರ್ತದೆ. ಒಬ್ರು ಸಿಸ್ಟರ್ ಮ್ಯಾರಿಡ್. ಮತ್ತು ಈ ಹುಡುಗಂದು ಸ್ವಂತ ಮನೆ ಐತಿ. ಹುಡುಗ ಸದ್ಯಕ್ಕ ಗುಲ್ಬರ್ಗ ಸಿಟಿದಾಗ ಇರ್ಲಿಕ್ಕಾರ, ಪ್ರಾಪರ್ ಊರ ಗುಲ್ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲಾದಂದು. ಹುಡುಗಂದು ಅಪೇಕ್ಷಾ ಎಕ್ದಮ್ ಕಮ್ ಅದ. ಮತ್ತು ಈ ಹುಡುಗನ್ ಬಯೋಡೇಟಾ ನಿಮ್ಗೆ ಬೇಕಿತ್ತಂದ್ರೆ ಬಂದು ಭೇಟಾಸ್ರಿ. ಈ ಹುಡುಗನ್ ಬಯೋಡೇಟಾ ನಿಮ್ಗೆ ಸಿಗ್ತದೆ. ಲಿಂಗಾಯತ್ ಪಂಚಮ್ या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचं अट नाही, मुलीचं शिक्षणाचं अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. या मुलाचा अठरा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे, अठरा एकर, आणि एकुलता एक मुलगा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे सत्त्याण्णव. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बी एस सी आणि मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे, two wheeler mechanical plus spare पार्टचं विक्री करतोय. दिवसाला कमीत कमी तीन ते चार हजार रुपये कमवतो मुलगा. या मुलाचा वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, बहीण आहे सहा जण, पूर्णपणे बा सहा जण बहीण विवाहित आहे आणि अठरा एकर शेती आहे. स्थळ आहे तुळजापूर तालुका येथील हा मुलगा आहे. लिंगायत समाजातील शीलवंत बणजगार या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. लिंगायत समाजातील कुठलाही पोट जात असो चालतंय या मुलाला. अपेक्षा ती मुलगी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी असायला पाहिजे शिक्षण. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम बी ए. नोकरी पुणे येथे आहे. वार्षिक उत्पन्न आहे साडेआठ लाख रुपये. मुलाचा वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर सिटी. प्रॉपर्टी आहे दोन ओपन प्लॉट, एक घर आणि चार एकर शेती आहे सोलापूर सिटीमध्ये.
लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे, ती फर्स्ट मॅरेजची असायला पाहिजे आणि हा पण मुलगा फर्स्ट मॅरेजचा आहे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे एम ए झालेला आहे. सध्या सोलापूर सिटीमध्ये एम आर म्हणून नोकरी करतो मुलगा. मंथली इन्कम आहे पंचवीस हजार रुपये या मुलाचा. वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ, तीन बहीण, विवाहित आहे. मुलाचं प्रॉपर्टी सोलापूर सिटीमध्ये वन बी एच केचं घर आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील, मुलीच्या शिक्षणाचं अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. या मुलाचं स्थळ आहे सोलापूर सिटी. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं सेकंड मॅरेज असलं तरी पण चालतंय, कारण या मुलाचं एज जास्ती असल्या कारणाने सेकंड मॅरेजची मुलगी असला तरी पण चालतंय. दिसायला थोडी अनुरूप पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे नव्वद आहे. उंची आहे पाच फूट सात इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे बारावी. या मुलाचं नोकरी सोलापूर सिटीमध्ये आहे. मंथली इन्कम पंधरा हजार रुपये. वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ, तीन बहीण, विवाहित आहे. मुलाचं प्रॉपर्टी सोलापूर सिटीमध्ये वन बी एच केचं घर आहे.